हे आहे मटण आणि आज आपण बनवणार आहोत मटण. हे बघा, तेल गरम होण्यासाठी मी गॅसवर ठेवलेलं आहे. हे स्वच्छ धुवून घेतलं आहे मटण. हे आहे मीठ, हळद आणि लसण अद्रकची पेस्ट. हे आपण या मटणमध्ये घालून घेणार आहोत. हे बघा. याला आपण असं पूर्ण मिक्स करून घेऊया. आणि मग आता हे आपण हे गरम झालेल्या तेलामध्ये मटण घालणार आहोत आणि याला मस्त अर्धा तास झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. ते तेलामध्येच शिजणार आहे. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघूया. हे बनलं आहे मटण, मटणचं सूप. हे बघा मटण आणि हे आहे सूप. याला अळणी पण म्हणतात. ही आहे मटण थाळी.